सामाजिक कार्यकर्ते व युवा नेते प्रवीण पवार आप्पा यांनी प्रभाग क्रमांक 3मधून आपला उमेदवारी अर्ज लोकशाही आघाडीच्या वतीने दाखल केला. अर्ज दाखल केल्यानंतर त्यांच्याशी आम्ही खास बातचीत केली आहे.
दुर्दशा, सगळ्यात महत्त्वाचं वॉर्डात असणारे रस्ते, ड्रेनेजचे प्रॉब्लेम, पाण्याचे प्रॉब्लेम, लाईटचे प्रॉब्लेम, ह्या सगळ्या गोष्टीची लोकांना भरपूर अडचण झालेली होती आणि वॉर्डाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी अर्ज भरलेला आहे.
आपा, किती वर्षापासून तुम्ही सक्रिय आहात, सामाजिक कार्य करताय, कोणकोणते उपक्रम राबवले?
सर्वसाधारणपणे कोरोना काळापासून मी या वॉर्डमध्ये सक्रिय आहे.
प्रचाराला सुरुवात केली आहे का? नागरिकांचा कसा प्रतिसाद लाभत आहे?
प्रचाराला सुरुवात केलेली आहे. नागरिकांचा प्रतिसाद उत्स्फूर्तपणे आहे.
मतदारांना काय आवाहन करणार आहे तुम्ही?
सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या वॉर्डाचा आजपर्यंत झालेली दुर्दशा आणि इथनं पुढं जो विकास करायचा आपल्याला, या मुद्द्यावरती मतदारांना.
अर्ज जे आहे कोणाच्या वतीने दाखल केला?
अर्ज लोकशाही आघाडी आणि एक अपक्ष असं दोन अर्ज दाखल केलेले आहेत.
ओके.